पनवेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यामध्ये प्रशांत पाटील यांच्या हस्तक्षेपामुळे पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर गटबाजी वाढली. याची मी राष्ट्रीय कार्याध्यक्ष सौ.सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार यांच्याकडे स्वतः भेटून पत्र दिले. परंतु पक्षश्रेष्ठींनी याकडे दुर्लक्ष केले. 24 वर्ष पक्षनिष्ठा ठेवून जर यांना पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांची दखल घ्यायची नसेल व लाचारांनाच संधी मिळणार असेल तर कार्यकर्त्यांनी का पक्षनिष्ठा दाखवावी. तसेच पनवेल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निष्क्रिय सतीश पाटील याने राष्ट्रवादी पक्षावर अविश्वास दाखवून पक्ष सोडून गेला होता. अजितदादा पवार गटात ह्याला काडीचीही किंमत मिळाली नाही म्हणून पुन्हा शरद पवार गटात आला व पक्षश्रेष्ठींनी ह्या निष्क्रिय माणसाला पुन्हा जिल्हाध्यक्ष बनवले. त्यानंतर पुन्हा पक्षात गटबाजी सुरू झाली. तसेच प्रशांत पाटील यांच्या पनवेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हस्तक्षेपामुळे मी माझ्या 24 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय क्रियाशील कार्यकर्ता व पनवेल जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश कार्यालयात सरचिटणीस रवींद्र पवार यांच्या हातात दिला.
मी गेले पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्थापनेपासूनचा कार्यकर्ता आहे. गेले 24 वर्ष निष्ठेने सक्रियपणे पक्षाचं काम केलं. विविध पदावर पक्षाने मला संधी दिली आणि त्या संधीला मी व्यवस्थित न्याय दिला. परंतु पनवेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एवढं गढूळ वातावरण झालेलं आहे की पक्षाचं जे सरचिटणीस आहे जे प्रशांत पाटील, त्यांच्या इथे वाढणारा हस्तक्षेप आणि त्या हस्तक्षेपाची कंप्लेंट मी पक्ष नेतृत्वाला, सुप्रियाताई त्या प्रदेशच्या आपलं राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत त्यांना जाऊन मी ती भूमिका मांडली. त्यानंतर प्रदेशाध्यक्षांना मांडली आणि शिवाय पक्षाचे सरचिटणीस रवींद्र पवार यांनाही वेळोवेळी मी ते सांगितलं. परंतु एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याची दखल जर पक्ष घेत नसेल तर त्या पक्षामध्ये काम करण्याचे काय का कोणत्या कोणत्या यांनी आम्ही काम करावं? कारण ह्यांना लाचारांना संधी देण्याचं काम चाललेलं आहे. जो सतीश पाटील हा निष्क्रिय माणूस जो पक्ष सोडून गेला होता, त्यांनी पक्षाची गद्दारी केली होती आणि पुन्हा आता तो त्या पक्षात तिथून अजित पवार गटातून लाथाळल्यानंतर तो इकडे आला आणि इथे येऊन पुन्हा त्याला जर जिल्हाध्यक्षपदाची संधी देण्यात येत असेल तर मग आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी इथं राहण्यात काय अर्थ आहे? जर इथं लाचारीला संधी देत असेल तर मग निष्ठेला आम्ही तरी किती वर्ष निष्ठा राखावी? उमेदीचा काळ पूर्णपणे पक्षासाठी दिला दिल्याप्रमाणे काम केलं आणि ते काम करण्याची जर संधी मिळत नसेल आणि कायम जातीयवाद या पक्षात राहत असेल, आता पवारसाहेब सोडले आणि 2-3 कार्यकर्ते सोडले, 2-3 नेते सोडले, तर ह्या पक्षामध्ये शाहू फुले आंबेडकर विचार राहिलेला नाही. आणि जर असा विचार जर आम्हाला वाटलेला की पवार साहेबांमुळे जो शाहू फुले आंबेडकर विचार आहे त्यासाठी आम्ही या पक्षात थांबलो होतो, परंतु तो विचार आता संपत चाललेला आहे. आता या पक्षावर कुठली पकड राहिलेली नाही. लाचारांना संधी देण्याचं काम ह्या पक्षात होत आहे. तर त्यामुळे मी ह्या सर्व गटबाजीला आणि या सर्व गोष्टीला वैतागून दुःखद अंतःकरणाने मी आज 24 वर्ष पक्ष सक्रिय असूनही मी आज राजीनामा देत आहे. त्याबद्दल मला खूप खेद वाटतोय, परंतु मी पूर्णपणे ठाम निर्णय घेऊन आज मी प्रदेश कार्यालयामध्ये रवींद्र पवार जे सरचिटणीस आहेत त्यांच्याकडे मी माझ्या राजीनाम्याचं पत्र दिलेलं आहे आणि आजपासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम, म्हणजे शरद पवार गटाचं काम बंद करत आहे, हे मी दुःखद अंतःकरणाने सांगतो. आणि याच्या पुढेही त्या निष्क्रिय लोकांमुळे इतरही कार्यकर्ते पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत, त्यांनी माझ्यासोबत चर्चा केलेली आहे या गोष्टीची आणि लवकरच यांना या गोष्टीचा नक्कीच फटका बसेल. बाकी
Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.